नमस्कार, मी राज साने. TV1 मराठीवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहुयात आजच्या वेगवान घडामोडी.
सांगली येथे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रचारार्थ मेळावा संपन्न, अनेक मान्यवरांची उपस्थिती. सांगली येथे पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांच्या प्रचारार्थ भव्य मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती दाखवली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले.
पुणे पदवीधर मतदारसंघातला जर कोण मतदार असेल तर त्याचा सत्कार करतो. कोणाला 2002 पूर्वीला, म्हणजे 2002 पूर्वी ज्यांनी मतदान सुद्धा केलं नाही. आता 60ला निर्माण झाला महाराष्ट्र. 60 पासून 2002 मध्ये 42 वर्षे हा मतदारसंघ कुठं होता? पहिल्या तीन निवडणुका समाजवादी पक्षाने लढवल्या. डॉक्टर प्रधान निवडून आले. कोण असायचे उमेदवार? त्यावेळी असंच होतं, नावं नोंदायची. कुणाची नावं नोंदली? पुण्यातल्या लोकांची नोंदली, पुण्यातल्या वंशवर्णीयांची नावं नोंदली. तुम्ही ग्रॅज्युएट होता, नाही नोंदली. राजपूत सर त्यातलं ग्रॅज्युएट झाले, नाव नोंदलं नव्हतं त्यांचं. केडीसी 74ला नाव कोणी नोंदलंच नाही. पहिल्या तीन निवडणुका पुण्यातल्या माणसाने, तू 15 नोंदव, मी 10 नोंदवतो, तू तर निवडून, मी तर निवडून येतो, असं झालं. पहिल्या तीन निवडणुका समाजवादी पक्षाच्या डॉक्टर प्रधानांनी जिंकल्या. तो उमेदवार ती सीट पुणे पदवीधर मतदारसंघ हा समाजवाद्यांचा होता. म्हणजे त्यांनी आमची नावं नोंदवली तर चालेल. 1984ला गफरा प्रधान साहेब 3 वेळा निवडणूक लढले, जिंकले आणि त्यांनी सांगितलं आता मी प्रकृती आसपास निवडणूक लढत नाही. पन्नालाल सुराणांना तिथं उभी केली उमेदवारी. आणि हे पुरोगामी पुरोगामी म्हणून जे डामोरा पेटलाय तेच एन.डी. पाटील जे पूर्वी पदवीधरमध्ये निवडणूक लढवत नव्हते, शिक्षक मध्ये लढवत होते, त्यांनी शिक्षकमधून शिक्षकामध्ये असणारी संघटना TDF, जे आत्ता TDFचे उमेदवार आपल्या बरोबर आहेत, त्या TDFचे उमेदवार त्यावेळेला आमचे TD लाड होते. TD लाडला घाबरून ND पाटलांनी शिक्षक मतदारसंघ सोडला, पदवीधरमध्ये आले. 84च्या निवडणुकीमध्ये ND Patil आणि पन्नालाल सुराणा या दोघात मतविभागणी झाली आणि मतदारसंघ भाजपकडे गेला. नारायण वैद्य नावाचा मनुष्य निवडून आला. या भाजपचा शिवाजी विद्यापीठाच्या, त्यावेळी भाजप जनसंघ होता, या जनसंघ यांचा शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेला विरोध होता. हे म्हणत होते शिक्षणाचा दर्जा घसरतोय, दर्जा नाही घसरत होता, आम्ही शिकवत होतो म्हणजे बोंबलत होते. शिक्षणाचा दर्जा म्हणजे घसरला नाही. ज्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेला विरोध केला त्या विचारधारेच्या लोकांना
मतदान करायला जात नाहीत, उदासीन असतात असं अनेकांनी सांगितलं. राजपूत सरांनी तर व्यवस्थितच सगळं सांगितलं. हा शिकलेला मतदार जो आहे तो निवडणुकीकडं बऱ्याच वेळा सुचेतन बघतो. काही मतदार असे असतात की सगळे सारखेच, मतदान करून कशाला विनाकारण त्या पापामध्ये सहभागी व्हायचं, अशी भूमिका काही शिकलेल्या मोठ्या माणसांची भावना असते. परंतु हे मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे, ही जबाबदारी आपली आहे. आणि जी व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे त्या व्यवस्थेमध्ये निवडणूक आणि मतदान हे आवश्यक आणि अपरिहार्य आहे. आणि त्यामुळं त्यांनी आपला हक्क बजावावा आपला अधिकार बजवावा असं आवाहन त्यांना करणं हे आपले काम आहे. जेवढे आपण प्रयत्न करू तेवढं मतदान आपण घडवून आणू शकू. जर संपूर्ण निवडणूकच मतदारावर सोपवली तर मतदानाची टक्केवारी 20% देखील खाली जाण्याची शक्यता आहे. आता देखील दुसरा एक मुद्दा सांगायचा राहून गेला की या निवडणुकीमध्ये शिक्षकांचं मतदान जेवढं होतं तेवढं शिक्षक नसलेल्या पदवीधरांचं मतदान होत नाही आणि टक्केवारी म्हणजे साहेब 30% जी जाते ती प्रामुख्यानं शिक्षकांच्या मतदानामुळं. शिक्षकांची मतं जर बाजूला काढली तर आपल्या सर्वसाधारण मतदारांची मतं ही 10% जास्त होतील असं मला काय वाटतं. म्हणून ज्या ज्या ठिकाणी शाळा कॉलेजमधले मतदार आहेत त्या त्या ठिकाणी त्या मतदारांना आपण आपल्या उमेदवाराला मतदान करावं असं आवाहन करण्याची आवश्यकता आहे. अर्थात हा जो शिक्षक मतदार आहे हा जागरूक असतो आणि त्याला बरं वाईट कळतं. आपण मतदान का करावं हेही त्याला माहीत असतं आणि शिक्षक मतदारसंघामध्ये देखील ते मतदान करतात आणि त्याचबरोबर पदवीधर मतदारसंघामध्ये देखील ते मतदान त्याच उमेदवारांना करतात. अशा मतदारांना आपण ज्या क्षेत्रामधला अनुभव ज्याला आहे, जो काम करतो, केवळ मोठेपणासाठी त्याला ही निवडणूक लढवायची नाही, तर खरोखरच हे जनतेच्या सेवेचे एक माध्यम आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या पदाचा उपयोग होतो, म्हणून ही निवडणूक आपण लढवतो आहोत आणि म्हणून आपल्याला मतदान करावं याची जाणीव त्याला असते, असू शकते. आणि म्हणून शिक्षक मतदार जो आहे त्या मतदाराला जास्तीत जास्त आपण भेटून त्यांना आपण आपल्याला मतदान करण्याविषयी जर आवाहन केलं, विनंती केली तर त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. आणि इतर जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या तुलनेनं या क्षेत्राचा अनुभव आणि काम करण्याचा अनुभव आपल्याला आहे, हेही त्या शिक्षक आणि शिक्षकेतर जे मतदार आहेत त्यांना सांगून त्यांना मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी जर आपण प्रयत्न केले तर आपण मला अधिक बोलायचं नाही आहे, परंतु ज्या ठिकाणी आपण राहतो, जिथं आपण काम केलेलं आहे, जिथं आपल्या संबंधातले मतदार आहेत, त्या ठिकाणी आपण मतदानाच्या वेळी त्या मतदारांना भेटून त्यांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावं. आणि हे काम जरा अवघड काम आहे, चिकाटीचं काम आहे. सर्वसाधारण निवडणुकीच्या वेळी अशा प्रकारे प्रत्यक्ष मतदाराला जाऊन, घरी जाऊन त्यांना मतदानाला चल बाबा असं म्हणण्याची पाळी फारशी येत नाही. त्या निवडणुकीमध्ये मात्र ती गरज आहे, म्हणून कार्यकर्त्यांनी आपापल्या भागामध्ये जिथं आपण राहतो त्या ठिकाणी आपल्या संबंधातल्या, आपल्या ओळखीच्या मतदारांना भेटून त्यांना मतदान करायला लावणं हे अत्यंत आवश्यक.